अण्णाभाऊ साठे जयंती साजरी. डीजेच्या तालावर थिरकली तरुणाई. नगर अहिल्यानगर येथील भिंगार उपनगरात जंगीवाडा शुक्रवार बाजार येथे अण्णाभाऊ साठे युवक संघटना शाखा नंबर 1च्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. सकाळी प्रारंभी अण्णाभाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. सायंकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. विविध सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी यावेळी अभिवादन केले. मंडळाचे सर्वेसर्वा रवी घडसिंग यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच नाना घडसिंग व रोहित पाटोळे यांच्या नेतृत्वात मिरवणूक संपन्न झाली. डीजेच्या तालावर सर्व तरुणाई थिरकत होते, तर एकीकडे जय लहूजी जयघोषाने वातावरण प्रसन्न झाले होते. यावेळी मंडळाचे सागर खरे, अमित घडसिंग, सचिन साठे, राहुल घडसिंग, प्रेम मालवदे, ओंकार शेलार, निरंजन घडसिंग, अभि साळवे, सनी घडसिंग, राहुल काळे, आकाश घोरपडे, मल्हारी साळवे, विकी भोसले, उमेश घडसिंग आदींसह मंडळांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी रवी घडसिंग म्हणाले, गेल्या अनेक वर्षांपासून मंडळ सामाजिक धार्मिक कार्यक्रम राबवत असते. तरुण कार्यकर्ते यात सक्रिय सहभाग घेतात. जयंतीच्या सोहळ्याची परंपरा अशीच पुढे चालू आहे. तरुण पिढीने हा वारसा असाच जतन केला पाहिजे. पुढे नाना घडसिंग म्हणाले, आमच्याकडून जयंतीनिमित्त सर्व जनतेला शुभेच्छा. पुढील दर्जेदार असे कार्यक्रम राबवू असे सांगितले. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra News चॅनलचे प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर यांनी घेतलेली प्रतिक्रिया बघूया.
सम्राट लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची 105वी जयंती भिंगारमध्ये मोठ्या उत्साहात साजरी झालेली आहे आणि गेल्या 33 वर्षापासून अण्णा भाऊ साठे युवक संघटना भिंगार शाखा जंगीवाडा ही गेल्या 33 वर्षापासून मिरवणूक व अण्णाभाऊ साठेच्या जयंतीचा कार्यक्रम राबवित आहे. हे येत्या ह्या वर्षी जवळजवळ 8 ते 9 किती मिरवणूक, हं? सात सात मिरवणुका भिंगारमधून आयोजित होत्या. सर्व संपन्न व्यवस्थित पार पाडल्या आणि भिंगारमधून नाना घडसिंग आणि रोहित पाटोळे यांनी अण्णाभाऊ साठे युवक संघटना भिंगार शाखा जंगीवाडा यांची मिरवणूक योग्य रीतीने पार पाडली.
आज 33 वर्षापासून जे अण्णाभाऊ साठे युवक संघटनेने जे हे केलेले कार्य ते आम्ही सहकार्याने आत्तापर्यंत पार पाडलेले आहे आणि याच्याबद्दल पोलीस प्रशासनाने आणि सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे. यांचे आम्ही जाहीर आभार मानतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.